हाय, सुजाता Majhi Chulमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत तोंडल्याची भाजी. सगळ्यात प्रथम मी तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये मी लसूण, जिरं आणि हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. साधारण लाल झाल्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदाही छान परतून घेतला आहे. परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये बटाटे, कापलेली तेंडली टाकली आहे आणि मसाले टाकले आहेत, म्हणजे हळद, लाल तिखट आणि इथे मी किचन किंग मसाला वापरला आहे. त्याचा स्वाद आणि सुगंध दोन्ही अतिशय सुंदर आहे. मलाच पर्सनली खूप आवडतं. मी छान परतून घेतलं आहे. मग त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे. त्यामध्ये थोडेसे मोठ्या आकाराचे टोमॅटो टाकले आहेत आणि पुन्हा एकदा परतून घेतलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरही घातली आहे, तीही परतून घेतली आहे आणि मी आता ताटावर पाणी ठेवून मी तोंडल्याची भाजी शिजवून घेते. दहा मिनटं झाली आहेत. बघू तेंडल्याची भाजी शिजली आहे का. बघा, बटाटाही शिजला आहे आणि तेंडल्याची भाजीही शिजलेली आहे. अशी आहे आपली तयार झालेली तेंडल्याची भाजी.